स्पर्धा आपण सर्वजण पाहतोय. KSK प्रतिष्ठानची या सीझनमधील स्पर्धा क्रमांक 5 आपण सर्वजण पाहतोय. श्री काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे बुद्रुक महाबळेश्वर तालुका सातारा जिल्हा यांच्या माध्यमातून ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय. श्री भैरवनाथ चषक 2025ची ही क्रिकेट स्पर्धा. मॅच क्रमांक 3 कडे आपण वळणार आहोत आणि दोन्ही टीम मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळत आहेत. प्रॅक्टिस करणारे खेळाडू येरणे टीम, आपल्याला विनंती आहे प्रॅक्टिस थांबवा तुम्ही. त्याचबरोबर किरण गाडगे आपल्याला विनंती आहे एका मॅचसाठी आपण पंचांची भूमिकेमध्ये आपण राहाल अशी आम्ही तुम्हाला विनंती करतोय. किरण गाडगे प्लीज बॅटर पाठवा लगेच. चला निवडी टीम, सामन्याला आपण लगेच सुरुवात करूया, कारण सकाळच्या सत्रामध्ये बराचसा वेळ या ठिकाणी आपला गेला आहे. तो थोडासा वेळ आपण या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. पहिला बॉल मैदानाच्या आतमध्ये टाकला जाईल. स्पर्धा क्रमांक 5 आपण KSK प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे महाबळेश्वर तालुक्याच्या माध्यमातून ही क्रिकेट स्पर्धा मॅच क्रमांक 3 कडे आम्ही वळणार आहोत आणि NIVLI VS SHINDI yes सामन्याला आपण सुरुवात करूया. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय, let's play. आणि पहिला बॉल मैदानाच्या आतमध्ये टाकला जातोय. खोलात टाकलेला बॉल, यॉर्क पद्धतीचा बॉल, क्वालिटी गोलंदाजी आपण नेहमी सार्थक मोरे यांच्या माध्यमातून पाहिले. एक सिंगल दिले त्या ठिकाणी. अक्षय निवळे होल्डर या नावाने प्रसिद्ध असणारा खेळाडू या सीझनमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये आहे. या सीझनमध्ये निवळी टीमने पारितोषिक त्या ठिकाणी विन केलं या सीझनमध्ये आणि अक्षय निवळेने चांगला परफॉर्मन्स दिला या संपूर्ण रबर बॉल क्रिकेट हंगामामध्ये. स्पर्धा क्रमांक 5 आपण पाहतोय, श्री भैरवनाथ चषक 2025. यावेळेस थोडासा बॉल ऑफस्टंपच्या बाहेर टाकण्याचा प्रयत्न राहिला आहे. सार्थक मोरेचं नेहमी आम्ही कौतुक करतो, एक चांगली बॉलर आहे, ॲक्शन खूप चांगली आहे. भारतीय टीमचे बॉलिंग कोच अगदी मॉर्नी मॉर्कल च्या स्टाईल अगदी तुम्ही पाहिली, सार्थकची ॲक्शन आणि त्यांची ॲक्शन अगदी जवळपास सेम आहे. चांगले गोलंदाज आहेत आज आपण पाहिलं तर शिंदे टीमचे. पुढचा बॉल यावेळेस फटका फसलाय, बॉल हवेमध्ये आहे, कव्हर्सला डीपला क्षेत्ररक्षक येतील, कॅच ड्रॉप होते. Catches win the matches, catch पकडा मॅच जिंका, हे समीकरण आपण समालोचनाच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो. रात्री त्यासाठी लवकर झोपा, मोबाईलवरती अधिकची चॅटिंग रात्री करू नका, कारण सकाळी मॅच असेल तर थोडंसं निवांत तुम्ही 11च्या आतमध्ये झोपलात, झोप पूर्ण झाली तर सकाळी फ्रेशमध्ये तुम्ही चांगली फिल्डिंग करू शकता. याही गोष्टीकडे मी लक्ष वेधेन. ओम साई MTC लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा खऱ्या अर्थाने लाईव्ह टेलिकास्ट केली जाते. एक चांगल्या दाटणीचं थेट प्रक्षेपण त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. पुढचा बॉल सार्थक मोरे. यावेळेस आणखी एक शॉर्ट बॉल पुल करण्याचा प्रयत्न, टायमिंग नव्हतं, स्टिकर एंडला बॉल लागला. बॅक टू the bowler खेळलेला फटका, डॉट बॉलची सांगता पाहायला मिळते. स्कोरबोर्डती जाऊया, धावसंख्या स्कोरबोर्डती लागते ती 4 धावा स्कोरबोर्डती लागतात. आशिष मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय, त्याचबरोबर अक्षय निवळे डबल ए निवडी टीमच्या माध्यमातून मैदानाच्या आतमध्ये not out BCC गोगवेच्या विरोधामध्ये 49 धावा चेस केल्या होत्या आणि त्यामुळे चांगला कॉन्फिडन्स आहे. हा बॉल पहा, समोर खेळलाय, स्टँड अँड डिलिव्हर, परंतु झेल होईल का पाहावं लागेल. कॅच अप्रतिम पकडली, ऑस्ट्रेलियन स्टाईलमध्ये झेल पकडला. पहिल्या विकेटचं पतन या ठिकाणी होताना पाहायला मिळतंय. व्हेरी गुड बॉलिंग मी म्हणेन. प्रत्येक बॉल वेगवेगळा टाकलाय, म्हणजे काही शॉर्ट बॉल टाकले, काही यॉर्कर बॉल टाकले, काही ओव्हरपिच बॉल टाकले. हा गुडलेन स्पॉटवरती टाकलेला बॉल, थोडासा अधिक उसळी घेणारा बॉल, समोर खेळण्याचा प्रयत्न, कुठेतरी बॅटचा वरचा हिस्सा लागला, बॉल हवेमध्ये स्टँड झाला आणि लॉंग ऑनला एक चांगला झेल पकडला. रिप्ले टेलिकास्ट तुम्ही पाहू शकता ओम साई MTCच्या माध्यमातून. पुन्हा पुन्हा रिप्ले टेलिकास्ट तुमच्यापर्यंत दाखवण्याचं काम ओम साई MTC त्या ठिकाणी करताना पाहायला मिळेल. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय विक्रम. अक्षय निवळे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतात आणि तिन्ही षटक त्यांना मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी उभं राहावं लागेल. चांगली बॅटिंग अक्षय निवळेला करावी लागेल, कारण आशिष अगदी स्वस्तामध्ये बाद झालाय. पुढचा बॉल आपण सार्थक मोरे यांचा पाहणार आहोत. अधिकचा वेळ कोणीही घेऊ नका, आम्ही तुम्हाला विनंती करतोय, कारण बऱ्याचशा मॅचेस आजच्या संपूर्ण दिवसामध्ये आपल्याला कव्हर करायच्या आहेत, याची नोंद तुम्हाला घ्यावी लागेल. यावेळेस बॉल पहा, गुडलेन स्पॉटवरती टाकल्यानंतर टपक बॉल कट होताना पाहायला मिळतोय. सार्थक मोरे क्वालिटी बॉलिंग मैदानाच्या आतमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. बॉडी लँग्वेज तुम्ही सार्थक मोरेची पाहू शकता, ज्या पद्धतीने ॲक्शन त्याचे आहे, संपूर्ण किटमध्ये तो मैदानाच्या आतमध्ये शूज या सर्व गोष्टी क्रिकेटचं प्रॉपर किट तो घालून मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग करतोय.
स्लोअर पद्धतीचा बॉल, गतीमध्ये परिवर्तन, कव्हर्सला खेळले होता, डीपीशला क्षेत्ररक्षक येत आहेत बॉलवरती, तोपर्यंत मात्र एक सिंगल मिळताना पाहायला मिळते. धावसंख्या जर आपण पाहिली तर स्कोरबोर्डती धावा लागतायत, एकूण धावसंख्या 5 धावा स्कोरबोर्डती लागताय. आणि संपूर्ण किट तुमचं का असायला पाहिजे त्याचं कारण आहे, चप्पल घ्या किंवा स्लीपर घालून तुम्ही सँडल घालून फिल्डिंग करू शकत नाही, बॉलिंग करू शकत नाही. त्यासाठी मी मुद्दा म्हणून उल्लेख केला की तुम्ही क्रिकेट खेळायला येत असताना तुमचं T shirt, track, rubber ball cricket आहे, हाफ ट्रॅक तुम्ही घालू शकता, परंतु तुम्हाला शूज पाहिजेत. या सर्व गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. आणि सार्थक मोरेने गोलंदाजी ज्या पद्धतीने केली, 5 धावा तब्बल स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळतात. 5 runs on scoreboard. Akshay batting करतोय मैदानाच्या आतमध्ये, आशिष त्या ठिकाणी आउट झाला. विक्रम मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय. 12 बॉलचा खेळ बाकी आहे या मॅचमध्ये. पहिल्या सत्रामध्ये आपण पाहतोय नीरज गोलंदाजी मार्कवरती येताना पाहायला मिळतोय. एक चांगली क्रिकेट स्पर्धा आपल्याला सर्वांनाच पाहायला मिळते. श्री भैरवनाथ चषक 2025 कित्येक वर्ष ही क्रिकेट स्पर्धा मुंबईमध्ये एरणे गावच्या माध्यमातून केली जाते आणि एक यशस्वी आयोजन सातत्यपूर्व एरणे गावच्या माध्यमातून केलं जातं. खराब लाईन आहे, यावेळेस मात्र व्हाईट बॉल आहे. नीरजनी मागील मॅचमध्ये सुद्धा बऱ्याचशा एक्स्ट्रा धावा दिल्या होत्या, त्या कारणाने या मॅचमध्ये तो बॉलिंग कशी करतोय. अक्षय निवळेचा विचार असेल की कुठेतरी आता एक्सलेटरवरती पाय ठेवावा लागेल. हलक्या हाताने, हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न होता इथे. आता मात्र स्ट्राईक रोटेट करण्याचा प्रयत्न आणि इथे फलंदाज बाद होतोय. सुसाईड करताना आपल्याला पाहायला मिळतोय एक फलंदाज. ज्या पद्धतीने आपण पाहिला विक्रम मैदानाच्या आतमध्ये आला, विक्रम मैदानाच्या बाहेर चाललाय, परंतु इथून पुढे टीमचे कॅप्टन प्रकाश मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळत आहेत. माफी असावी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. आता अक्षय निवळेला हात खोलावे लागतील येणाऱ्या काही बॉलवरती आणि मोठे स्ट्रोक लोडिंग आहेत. षटकार चौकार आता मात्र लोडिंगला टाकलीत असं म्हणावं लागेल. फुलटॉस बॉल, घुटना टेक, तमाशा देख, पाठचा पाय वाकवला आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर ऑन साईडला बॅट स्विंग केली, पाठवलाय प्रेक्षकांच्या भेटीला या बॉलला आणि सांगितलंय क्षेत्ररक्षकाला जावा हा बॉल शोधून आणा. षटकार.
सुरुवात चांगली केली अक्षय निवळेने, या ओव्हरमध्ये षटकार आलाय. यावेळेस पहा जोरकस मारण्याचा प्रयत्न, टायमिंग नाहीये, बॅटची कडा, पाठीमागे बॉल सिंगलसाठी जाताना पाहायला मिळतोय. एक सिंगल रन दास टीमच्या खात्यामध्ये जमा होताना पाहायला मिळते. धावफलकावरती जाऊया. धावफलक एकूण स्कोरबोर्डती धावा लागतायत त्या 13 धावा स्कोरबोर्डती लागतायत. 13 रन्स ऑन स्कोरबोर्ड. प्रथम बॅटिंग करत असताना आपण टीम निवळी यांना पाहतोय. चला यानंतर सामना आहे टीम JMCC विवर आणि येरणे खुर्द. दोन्ही टीमचे कॅप्टन अगदी मुख्य व्यासपीठावरती या टॉससाठी. JMCC विवर आणि येरणे खुर्द. हा फटका पहा, ऑन साईडला भिंगरी स्ट्रोक, बॉलला पाठवलंय सीमारेषेच्या पलीकडे. काय क्वालिटी स्ट्रोक खेळलाय, लाजवाब फटका अक्षय नवळे यांच्या बॅटमधून आलेला कडक कमालीचा एक गुणवंत स्ट्रोक. धावा मिळतील 6 षटकार. अक्षय निवळे चांगल्या फॉर्ममध्ये आहे. संपूर्ण सीझनमध्ये आपण पाहिलं तर BCC Gogwe या संघाच्या विरोधामध्ये पहिल्याच षटकामध्ये तब्बल 4 षटकार त्यांच्या बॅटमधून आले होते. पंचांकडे अपील केले, नॉट आउटचा इशारा येतोय, परंतु एक चांगला बॉल, कमबॅक करणारा बॉल नीरज मोरे यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. धाव फलकावरती जाऊया. धाव संख्या एकूण स्कोरबोर्डती लागते ती 19 धावा तब्बल स्कोरबोर्डती लागत आहेत. 19 रन्स, 2 षटकार या षटकामध्ये आले आहेत. मॅच ऑन आहे. अक्षय निवळे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करताना आपण त्यांना पाहतोय. त्याचबरोबर मिस्टर 360 KSKचे उत्कृष्ट बॅटर अर्थातच चंदू गाडगे यांचं शुभागमन होतंय. त्याचबरोबर KSKचे लेजेंडरी क्रिकेटर अनिल शिंदे जे कुरुशी गावचे आहेत त्यांचंही शुभागमन या ठिकाणी होत आहे. या बॉलला जाऊ दिलंय. Out of the leg stump, wide ball आहे. 5 बॉलचा खेळ इथे समाप्त झाला आहे. 20 धावा स्कोरबोर्डती लागल्यात. या षटकामध्ये 15 धावा आतापर्यंत 5 आहेत. त्यांचंही आम्ही सरसे स्वागत करतोय. काय बॉल टाकलाय नीरज मोरेनी पहा. गुडलँड स्पॉटच्या पाठीमागे बॉल टाकल्यानंतर अतिरिक्त उसळी घेणारा बॉल हा सरळ अनिरुद्ध मोरे याच्या हातामध्ये जातोय. Quality quality bowling. 2 षटकार आले, परंतु काही बॉल आपण पाहिले तर क्रिकेटमधले प्रॉपर बॉल नीरज मोरे यांच्या माध्यमातून टाकण्यात आले. धावफलकावरती जाऊया. धावसंख्या स्कोरबोर्डती लागते ती 20 धावा स्कोरबोर्डती लागतात. पहिल्या षटकामध्ये 5 आल्या, दुसऱ्या षटकामध्ये 15 धावा येताना आपण पाहिल्या.
गोलंदाजी मार्कवरती अनिरुद्ध मोरे आपण पाहतोय, ज्ञानेश्वर टीमचे कॅप्टन. यावेळेस आपण पाहिलं स्ट्राईक रोटेट करायची आहे आणि इथे व्हाईट बॉल विकेट येताना पाहायला मिळते रनआउट स्वरूपामध्ये. येस, पंचांचं बोट आकाशाकडे गेलं आणि त्यांनी सांगितलं हे रनआउट स्वरूपामध्ये फलंदाज मात्र बाद आहेत. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतात. विशाल बॅटिंगसाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. पहिला बॉल वाईड आलाय, म्हणजे 6 बॉल त्या ठिकाणी अक्षय निवळेंना संधी आहे की ओव्हरमध्ये मोठे स्ट्रोक अक्षय निवळे मारतील का हे सुद्धा पाहावं लागेल. अनिरुद्ध मोरेकडे अनुभव आहे, experience is a your best good teacher म्हटलं जातं, त्या पद्धतीने तुम्हाला अनुभव या मॅचमध्ये वापरावा लागेल. ऑफस्टंपच्या बाहेर जाणारा बॉल पुन्हा एकदा व्हाईट बॉल येतोय. 2 धावा स्कोअरबोर्डमध्ये ॲड होत आहेत. एक्स्ट्रा रन्स टीमच्या खात्यामध्ये, निवळी टीमच्या खात्यामध्ये जोडल्या जात आहेत. शॉर्ट बॉल पुल केलाय, pull is a successful. Widish long ऑनला पाठवलंय बॉलला सीमारेषेच्या पलीकडे. अक्षय निवळेचा मार, मिळतील धावा 6, षटकार. चंदू गाडगे यांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. अनेक आमच्या क्रिकेट स्पर्धांना नेहमी ते या ठिकाणी उपस्थित राहतात. धावसंख्या 28, 22 धावा, 28 धावा. नो बॉलचा इशारा येतोय, पंच त्या ठिकाणी सांगतायत एक डिक्लेअर असेल पाठीमागे, म्हणजे या 2 धावा स्कोरबोर्डमध्ये जोडल्या जातील. चला यात पुढे JMCC Vivar आणि येरणे खुर्द दोन्ही टीम या. JMCC Vivar आणि येरणे खुर्द दोन्ही टीमला आम्ही विनंती करतोय की या टॉससाठी इनिंग ब्रेकमध्ये तुमचा टॉस केला जाईल. टोटल धावसंख्या 30 स्कोरबोर्ड दी लागत आहेत. फ्री हिट आहे. आतापर्यंत एक बॉल झालाय, म्हणजे 30 धावा तब्बल स्कोरबोर्ड लागत आहेत. अक्षय निवळे मैदानाच्या आतमध्ये चांगली बॅटिंग करतोय.
3 बॉल 3 मारायचे श्रीरंग निवळे 500.
श्रीरंग निवळे यांच्या माध्यमातून 3 बॉल 3 षटकारासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आमच्यापर्यंत आलंय अक्षय निवळे यांच्यासाठी. फुलटॉस आहे, दिशा चुकीची आहे, सिंगलसाठी बॉल पाठीमागे चालला आहे. 3 बॉल 3 षटकार मारा श्रीरंग निवळे यांच्या माध्यमातून अक्षय निवळे जे बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये करतात त्यांच्यासाठी तब्बल 501 रुपयाचं कॅश प्राईज दिलं जाईल अक्षय निवळे यांना.
फुलटॉस बॉल, पुन्हा एकदा हा बॉलला पाठवले डिक्लेअर स्वरूपामध्ये सिंगल साठी. सिंगलनी काही बिघडणार नाहीये. आपण जर टीम शिंदीचा विचार केला तर धावसंख्या स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळते ती 32 धावा स्कोरबोर्डती लागतात. 3 बॉलचा खेळ आतापर्यंत या षटकामध्ये समाप्त होतोय, म्हणजे पुढील 3 बॉल अति महत्वाचे असतील टीम निवळीचा विचार केला तर. हा बॉल हवेमध्ये खेळलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येत आहेत. पुन्हा एकदा हा बॉल आपण जर पाहिलं तर सरळ पाठीमागे म्हणजे एक डिक्लेअरसाठी जातोय. पहा, स्मार्ट क्रिकेट, स्मार्ट क्रिकेट मी म्हणेल अनिरुद्ध मोरींच्या माध्यमातून केले जाते, कारण अधिकचे बॉल त्या ठिकाणी लेगस्टंपच्या बाहेर टाकले जात आहेत. ही रणनीती आहे अक्षय निवळेच्या विरोधामध्ये. पहा, हा बॉल आपण जर पाहिलं तर फिंगर रोल्स केले होते. चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, कमबॅक करणारी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. हे सिंगल रन आम्ही स्कोरबोर्डमध्ये ऍड करतोय. धावसंख्या 34 धावा तब्बल स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळत आहेत. 5 बॉल इथे होत आहेत, 34 धावा, 34. चांगली गोलंदाजी, पुढे येऊन खेळलेत आणि इथे पंचांनी सांगितलंय व्हाईट बॉल, परंतु रनआउट स्वरूपामध्ये विकेट प्राप्त होईल. अक्षय निवळे या ठिकाणी बाद होताना पाहायला मिळत आहेत. डान्सिंग डाऊन the wicket, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न राहिला अक्षय निवळे यांचा. यष्टी रक्षकाचं कौतुक करावं लागेल. पंचाच्या भूमिकेमध्ये स्वप्नील जाधव यांना तुम्ही पाहताय. नवीन बॅटर प्रमोद आहेत. शेवटचा बॉल आहे. चला, दोन्ही टीमचे कॅप्टन आलेत का? टॉससाठी या. बिवर आणि येरणे खुर्द, चला टॉससाठी या. नितीन गाडगे, आपण अधिकचा वेळ घेऊ नका. हा बॉल आपण जर पाहिला हवेमध्ये खेळलाय, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. कॅचेस विन the matches, झेल पकडला इथे सामना, म्हणजेच पहिलं सत्र क्रमांक 1 इथे समाप्त होत आहे. धाव संख्या स्कोरबोर्डती लागताना पाहायला मिळते ती 35 धावा स्कोरबोर्डती लागतायत. 36 धावांचं टार्गेट या मॅचमध्ये टीम शिंदीच्या समोर आहे. चांगली गोलंदाजी मी म्हणेन, कमबॅक करणारी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. अनिरुद्ध मोरे याचं कौतुक करावं तेवढं कमी असेल. विवर टीम या, चला टॉस करूया आपण. हा टॉस करण्यासाठी मिस्टर 360 चंदू गाडगे यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी टॉस करणार आहोत. येरणे विरुद्ध विवर अशी मॅच असेल. चला क्षेत्ररक्षणाची रचना करा लगेच.
कॅमेरामॅनला विनंती करेन आपण मुख्य व्यासपीठावरती थोडंसं कॅमेरा मूव्ह करा, कारण आपण टॉस करतोय दोन्ही टीममध्ये, टीम व्ह्युअर आणि येरणे. चला आपण लगेच मॅचची तयारी करा. जशी मॅच संपेल तर आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हा. दोन्ही टीमच्या कॅप्टनना मी विनंती करतोय आपण तयार राहा, रेडी राहा. सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत. धावसंख्या जर आपण पाहिली तर या मॅचमध्ये 36 करायच्या आहेत. 36 धावांचं टार्गेट आहे या मॅचमध्ये. चांगलं क्रिकेट तुम्हाला पाहायला मिळतंय KSK प्रतिष्ठानच्या माध्यमातून स्पर्धा क्रमांक 5 आपण सर्वजण पाहतोय. श्री काळभैरवनाथ युवा प्रतिष्ठान येरणे बुद्रुक आयोजित क्रिकेट स्पर्धा आपण पाहतोय. श्री भैरवनाथ चषक 2025चा हा क्रिकेटचा एक दैदिप्यमान सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. तुर्भे ग्राउंड आपण हे पाहतोय. रामतुनु तुर्भे मैदानावरती ही भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. पावसाचं आगमन आपल्याला पाहायला मिळते. पावसाळी क्रिकेट स्पर्धाची छोट्या मुलांना मी विनंती करतो, चला थोडंसं धावत मैदानाच्या बाहेर. मॅचला आपण सुरुवात करतोय. पावसाचं शुभागमन होत आहे. बाबू मैदानाच्या आतमध्ये बॅटिंगसाठी सज्ज होत आहेत. पहिला बॉल फटका खेळलाय समोर, down the ground along the carpet, अगदी लॉंग ऑफला बॉल जाईल तोपर्यंत एक सिंगल मिळताना आपल्याला पाहायला मिळते. अक्षय निवळे गोलंदाजी मार्क होती तुम्ही पाहताय. चांगली गोलंदाजी या मॅचमध्ये करावी लागेल, कारण 36 धावा या मॅचमध्ये करायच्या आहेत. हा फटका पहा, जागेवरतून शॉर्ट बॉल होता, त्याला वाईडिश लॉंग ऑनला पाठवलंय प्रेक्षकांच्या भेटीला. एक क्वालिटी स्ट्रोक, पाऊस आला आणि पावसाचं स्वागत केलंय षटकाराने अनिरुद्ध मोरे. फटका येतोय देखना, सुरेख सुंदर स्ट्रोक, 6 धावा मिळतील, षटकार. रिप्ले टेलिकास्ट तुम्ही पाहू शकता. ओमसाई MTC पुन्हा पुन्हा हा स्ट्रोक तुम्हाला दाखवेल, कारण फटक्यामध्ये नजाकत होती, क्वालिटी होती, क्लास होता.
हाही फटका हवेत खेळलाय, बॉल स्टँड झालाय. ज्ञानेश्वर बॉलच्या खाली येतील, इथे कॅच सोडली ज्ञानेश्वरनी. कॅचेस विन the matches म्हटलं जातं. पावसाचं शुभ आगमन होत आहे आणि आता मात्र मजा येईल, कारण पाऊस असला तर खऱ्या अर्थाने रबर बॉल क्रिकेटमध्ये मजा येते. धावसंख्या आपण जर पाहिली तर 3 बॉलमध्ये 8 धावा स्कोरबोर्डवरती लागतायत. अक्षय निवळे तुम्ही गोलंदाजी मार्कवरती पाहताय. बॅटिंग चांगली केली अक्षयने, परंतु बॉलिंगमध्ये तुम्हाला चांगली बॉलिंग करावीच लागेल. पुढचा बॉल यावेळेस पहा, टप्पा पडल्यानंतर वेगाने बॉल यष्टीरक्षकाच्या हातामध्ये जातोय. पाऊस आल्यानंतर तुम्हाला खऱ्या अर्थाने पाहिलं ना तर बॅटिंग करणं थोडं अवघड असतं, कारण बॉल स्किट होतो. सिमेंट कॉन्क्रीटचं फ्लॅट विकेट आहे, काचेसारखं विकेट आहे, त्या बॉलवरती विकेटवरती बॉल पडल्यानंतर वेगाने निघून जात असतो. पुढचा बॉल, हा बॉल पहा, स्किट झाला, बॅटची कडा घेतली, बॉल पाठीमागच्या दिशेने ट्रॅव्हल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक सिंगलसाठी धाव फलकावरती जाऊया. धाव फलकावरती धावसंख्या स्कोरबोर्डवरती लागते ती 9 धावा. शेवटचा बॉल असेल या षटकामध्ये, अंतिम बॉल असेल. पंचांना विनंती आहे तुम्ही बॉल नवीन घेऊ शकता, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. बऱ्याचशा मॅचेस आपल्याला संपूर्ण दिवसामध्ये कव्हर करायच्या आहेत, त्या कारणाने थोडंसं आपण घाई करणं गरजेचं असेल. पुलचा फटका, गॅपमध्ये बॉल आहे, बॉल निघून जाईल सीमारेषेच्या पलीकडे 4 धावांसाठी. बाबू यांच्या बॅटमधून आलेला एक क्वालिटी पुलचा जबरदस्त फटका, धावा मिळतील 4 चौकार. चला थोडी घाई करा, विनंती असेल. फिल्डिंग करणारी टीम तुम्ही अधिकचा वेळ मित्रांनो घेऊ नका, आपल्याला विनंती आहे.
पहिला बॉल मैदानाच्या आतमध्ये फुलटॉस आहे. फुलटॉसला ड्राईव्ह केले, बॉलला पाठवले का पाहावं लागेल सीमारेषेच्या पलीकडे. 6 धावांसाठी षटकार. अनिरुद्ध मोरे क्वालिटी, अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. सी कॉर्नर सीमारेषेच्या पलीकडे बॉल चाललाय. 6 धावांसाठी येतोय षटकार. 19 धावा तब्बल स्कोरबोर्ड लागतायत. पुन्हा एकदा पुलचा फटका, आणखी एक back to back, once more, once again another big hit. अप्रतिम बॅटिंग यार, सुंदर बॅटिंग. षटकार येतोय अनिरुद्ध मोरेच्या बॅटमधून. 25 धावा तब्बल स्कोरबोर्डती लागतात. याच षटकामध्ये मॅच संपवली जाते का हे सुद्धा पाहावं लागेल. अनिरुद्ध मोरे मैदानाच्या आतमध्ये चांगली बॅटिंग करतोय. अधिकचा वेळ घेऊ नका. 3 षटकार आतापर्यंत अनिरुद्ध मोरेंच्या बॅटमधून आलेत. या 2 षटकारांनी या सामन्याचं चित्र परिपूर्ण बदलून गेलंय. मी म्हणेन ज्या पद्धतीने अनिरुद्ध मोरे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय. तिसरा लागोपाठचा अनिरुद्ध मोरे, काय बॅटिंग सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये. आला रे आला, अनिरुद्ध मोरे आला. क्वालिटी बॅटिंग, षटकार. 31 धावा स्कोरबोर्डती लागतात. म्हणजे केवळ आता इथून पुढे 5 आणि धावा लागेल. 2 धावा कंप्लीट करताना पाहायला मिळतात आणि आणखी एक एक्स्ट्रा मिळेल. म्हणजे टोटल धावा मिळतील 3. 3 धावा मिळतील. इथून पुढे जिंकण्यासाठी 2 धावांची गरज असेल या मॅच मध्ये. चला पुढील दोन्ही टीम आपण रेडी राहा. एरणे टीम आपण रेडी राहा, अधिकचा वेळ घेऊ नका. नितीन गाडगे आपल्याला विनंती आहे. विवर टीम आपण रेडी राहा. 2 धावांची गरज या मॅच मध्ये. अनिरुद्ध मोरे चांगली बॅटिंग. पुलचा फटका, आणखी एक जबरदस्त फटका. बॉल सीमारेषेच्या पलीकडे जातोय 4 धावांसाठी. चौकार, अप्रतिम चौकार आहे. प्लीज क्वालिटी क्वालिटी बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये. Aniruddha More one man show. इथे मॅच विन झाले. शिंदे टीमने हा सामना जिंकला या ठिकाणी. चला पुढचे दोन्ही संघ मैदानाचा ताबा घ्या.
मॅन ऑफ the match या मॅचमध्ये Aniruddha More man of the match असतील आणि मागील मॅचचे बाबू तांबे यांना विनंती आहे आपण या मॅन ऑफ the match आपण देणार आहोत. मुख्य व्यासपीठावरती दोन्ही खेळाडूंना. पंच तुम्ही पाहताय मैदानाच्या आतमध्ये खऱ्या अर्थाने पाऊस आणि पावसाचा आनंद पंचांनी त्या ठिकाणी घेतलाय या मॅचमध्ये आपण पाहिलं तर. चला पुढच्या दोन्ही टीम, येरणे खुर्द, येरणे टीम चला मैदानाच्या आतमध्ये. किरण गाडगे, पाऊस थांबणार नाही, प्लीज आपण.